दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी दुपारच्या वेळी आतिश भालेराव यांना काही अज्ञात इसमांनी जुन्या भांडणाची कुरापत काढून काहीतरी हत्याराने गंभीर दुखापत करून मारहाण केली होती. त्यामुळे आतिश भालेराव यांनी दिलेल्या तक्रारीवरून देवळाली पोलीस स्टेशन कडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याण्णव दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे सव्वीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा युनिट दोन कडून समांतर तपास सुरू असताना पोलीस हवालदार गुलाब सोनार यांना सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी अरमान मेहरबान सय्यद वय वर्ष एकवीस, राहणार बजरंगवाडी, संताजीनगर, नाशिक, पुणा रोड, नाशिक याने त्याच्या साथीदारांसह मिळून केला असल्याची खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली होती. संशयित आरोपी अरमान सय्यद याचा शोध घेत असताना त्याने यापूर्वी देखील खून व खुनाचा प्रयत्न असे गुन्हे केले असल्याचं समजून आलंय. पोलीस हवालदार गुलाब सोनार यांना अरमान सय्यद हा भद्रकाली दुधबाजार येथे येणार असल्याची गोपनीय बातमी मिळाल्याने त्यास पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार गुलाब सोनार, प्रशांत वालझाडे, पोलीस नाईक नितीन फुलमाळी अशांच्या पथकाने त्यास सापळा रचून कारवाई करून ताब्यात घेतलं असून त्याने गुन्हा केला असल्याबाबत कबूल केल्याने त्यास पुढील कारवाईकरिता देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनला हजर केलंय.